लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नेमलेली 46 भरारी पथके व जिल्ह्याच्या सीमेवर नेमलेली 52 पथके शनिवारपासूनच जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू केली आहे. मतदान केंद्रे, संवेदनशील केंद्रे निश्चित झाली असून निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासकीय तयारी पूर्ण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात यंदा लोकसभा निवडणुकीसाठी 35,78,972 मतदार आहेत. मतदानाची टक्केवारी वाढावी, ईव्हीएम बाबतचे गैरसमज दूर व्हावेत, ज्यांना ईव्हीएम वापरायला जमत नाही त्यांच्यासाठी जिल्हा प्रशासनाने स्वतंत्र मोहीम राबवली आहे. आता जिल्ह्यात 4800 कंट्रोल युनिट तयार असून एकूण मतदान केंद्रांच्या 25% जादा मशीन देण्यात आल्या आहेत. पण सोलापूर जिल्ह्यात 4% मशीन कमी होत्या, त्यात 4 दिवसांपूर्वी वाढ करण्यात आली आहे. एका कंट्रोल युनिटवर 32 मशीन बसू शकतात. मात्र एका लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात 384 पेक्षा अधिक उमेदवार उतरल्यास त्या त्यावेळी निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कार्यवाही केली जाणार आहे. तुर्तास किती उमेदवार निवडणुकीसाठी अर्ज करतील व त्यातील किती जण निवडणूक लढतील याकडे सर्व अधिकाऱ्यांचे लक्ष असणार आहे. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे नांदणी, मरवडे, वागदरी येथे सीमा तपासणी नाके तयार केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील प्रत्येक मद्य विक्री दुकानांमध्ये किती विक्री झाली याची माहिती घेतली जाणार आहे. तसेच जिल्ह्यांतर्गत व जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या संशयास्पद वाहनांची तपासणी केली जाणार असून ढाबे, हॉटेल्सवर छापेमारी होणार आहे. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर देखील कडक कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने 6 पथके व एक विशेष पथक नेमले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून पदाधिकारी नसल्याने पदाधिकाऱ्यांची वाहने जमा करण्याचे काम यावेळी नसेल, पण वाहनांसह इतर बाबींच्या तपासणीसाठी भरारी व सीमेवरील पथके नेमली आहेत. आजपासूनच तपासणी सुरू होईल असे यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी सांगितले आहे.